अकोला सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुकीत अकोलेकरांनी दिला बाप्पांना निरोप. श्री बाराभाई गणेशाचे आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केले पूजन. अनंत चतुर्दशी निमित्त मागील दहा दिवसांपासून अतिशय उत्साहात सुरू असलेला गणेशोत्सवाची विधिवत सांगता होते. सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुकीची सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रथेप्रमाणे मानाचा पहिला गणपती श्री बाराभाई गणेशाचे अकोला पूर्वचे लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी पूजन केले. यावेळी खासदार अनुपभाऊ धोत्रे, आमदार वसंतजी खंडेलवाल, भाजपा जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, महानगर अध्यक्ष जयंतराव मसने, विजयभाऊ अग्रवाल, कृष्णा शर्मा, रमेश अलकारे, ॲडव्होकेट देवाशिष काकड, निलेश निनोरे, सतीश ढगे, तुषार भिरडसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.